नमस्कार, N D T V मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याबरोबर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आहेत. साहेब, आपलं स्वागत आहे. मुळात मुंबई आणि मुंबईच्या शहरीकरणाच्या संदर्भामध्ये हा परिसंवाद आहे. मग यामध्ये सहकार मंत्री का असा अनेकांना प्रश्न पडू शकतो, पण मुळात जे शहरीकरण झालेलं आहे आणि शहरीकरणामध्ये अनेक सहकाराशी संबंधित विषय येत आहेत, त्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करणार आहे. पहिला प्रश्न आहे की मुळात सहकाराचं यावेळेस एक मोठं वर्ष साजरं केलं जात आहे. केंद्र सरकारमधले केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या वतीने सुद्धा वेगवेगळ्या सरकारी नवीन धोरणं, पॉलिसी असतील किंवा नवीन कायदे याचे सुतोवाचक केलेले आहेत, करण्यात येत आहेत. महाराष्ट्रामध्ये या संदर्भामध्ये कशा स्वरूपामध्ये त्याची अंमलबजावणी केली जाते?
नमस्कार. सहकार क्षेत्राच्या माध्यमातून आत्ताच या ठिकाणी निवेदिता यांनी सांगितलं की महाराष्ट्राची ओळख या सहकार क्षेत्राची केवळ महाराष्ट्रापुरतीच नाही तर भारतापुरतीच नाही, तर या सहकार क्षेत्राच्या कामगिरीमुळं सबंध देशा जगामध्ये या महाराष्ट्राची ओळख झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या मान्यवरांनी या सहकार क्षेत्राची मुहूर्तमेढ रोवली ब्रिटिशाच्या कालावधीच्या काळामध्ये आणि त्याचा त्यावेळेस याचे मुहूर्तमेढ रोवली, त्यावेळेस विठ्ठलराव पाटील साहेब असतील, पंजाबराव देशमुख साहेब असतील, अनेक मान्यवरांनी त्यावेळेस हे स्वप्न बघितलं आणि त्याचा फायदा भारतामध्ये महाराष्ट्राने जी या सहकार क्षेत्रामध्ये कामगिरी केली ते खरोखरच बघितलं तर उल्लेखनीय आहे. त्याचाच धागा धरून आज देशामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब काम करतायत आणि अमितभाई शाह गृहमंत्री आणि सहकारिता खातं हे देशामध्ये नवीन स्थापन केलं. कारण अमितभाई शहाचं नेतृत्व हे सहकार क्षेत्रामधूनच निर्माण झालेलं आहे. मार्केट कमिटीच्या सभापतीपासून गुजरातच्या जिल्हा बँकेचे दहा वर्षे त्यांनी चेअरमन झाले. त्याच्यामुळे सहकार क्षेत्राची ताकद आणि त्याचा आवाका काय हे अमितभाई शहाला माहीत होतं. त्याच्यामुळं सहकार क्षेत्राची निर्मिती देशामध्ये केली आणि आज त्यांनी तो धागा धरून राज्यामधल्या ज्या काही प्राथमिक संस्था आहेत, विकास सेवा सोसायट्या, गृहनिर्माण सोसायट्या, कारखाने, सुतगिरण्या, डेऱ्या, मजूर संस्था याला एक दिशा द्यायचं काम केलं. हे दोन हजार पंचवीस वर्ष सहकारिता क्षेत्र म्हणून आपण घोषित केलं. नुसतं घोषित करून नाही तर त्याच्यासाठी वेगळा निधी देण्यासाठी, कुशल कामगार युवकांना संधी देण्यासाठी अशा प्रकारच्या अनेक योजना या देशामध्ये आणि राज्यामध्ये आपण करत आहोत.
तुलनात्मक जर बघितलं आपण सह या सहकारी यंत्रणेमध्ये शासनामध्ये जेवढे काही लोक काम करतात त्याच्या बरोबरीनं सहकार क्षेत्रामध्ये बँका, पतसंस्था, कारखान्या, सुतगिरण्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काम करतात. कुणाचं नाव घ्यायचं म्हणून नाही, तर उदाहरणाखातर तुम्हाला सांगतो जाधवसाहेब, बिहार राज्य जर बघितलं तर त्यांना निसर्गाने खूप मोठी देणगी दिलेली आहे. तिथलं पाणी बघितलं तिथं मुबलक पाणी आहे. तिथली जमीन बघितली, माणूस पुरला तर माणूस उगू शकताय, एवढी चांगल्या प्रकारची सॉईल बिहारमध्ये आहे. खनिज संपत्ती आहे. गौतम बुद्धाचा जन्म त्या ठिकाणी झालेला आहे, पण त्या राज्यातल्या लोकांनी सहकारी चळवळीकडे लक्ष दिलं नाही. त्याच राज्यातले नाही तर अनेक राज्यातले लोक या राज्यामध्ये येण्याचं कारण ते एक आहे. म्हणून सहकारी चळवळीची ताकद खूप मोठी आहे. आता आपल्याला नवीन लोकांना, तरुणाला काम लावायचे आहे, तरुणीला काम लावायचे आहे आणि देशाचं, राज्याचं अर्थकारण आपल्याला गतिमान करायचं असेल तर ते म्हणजे सहकार क्षेत्र आहे. म्हणून अनेक योजना केल्यात. विविध कार्यकारी सोसायट्या आपल्या राज्यामध्ये एकवीस हजार आहेत. सगळ्या बहुतांश सोसायट्याला त्या ठिकाणी पॅकच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारचा निधी देऊन सुटसुटीतपणा यावा, वेळेत कामं व्हावं, गतिमान कामं व्हावं म्हणून आपण त्या ठिकाणी कम्प्युटराईज केलं. मागल्या कालखंडामध्ये विविध कार्यकारी सोसायटी फक्त कर्ज द्यायची आणि व्याज घ्यायची, परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही सहकार चळवळ खूप मोठी झालेली आहे. उदाहरणाखातर कोल्हापूरमध्ये मी माझं शिक्षण झालं आणि त्याच्यामुळं मला माझ्या भागामध्ये हे सहकार चळवळीची ताकद काय, त्याच्यामुळं आपल्याला आपल्या भागाचा विकास होऊ शकतोय हे स्वप्न घेऊन माझ्या भागामध्ये सुरुवात केली. सोसायटी, पतसंस्था, बँका, कारखाने, दूध डेऱ्या ह्या सगळ्या स्थापन केल्या. आपल्या एखाद्या भागाचा विकास झाला याचा पॅरामीटर काय? रस्ते मोठे केले, सभागृह केले म्हणजे विकास झाला असं नाही, तर ते एक सुविधा आहे, भौतिक सुविधा आहे. तर त्या भागातला सर्वसामान्य माणसाची दरडोई उत्पन्न हजार दोन हजार वाढलं, त्याची क्रियाशक्ती वाढली तर तो त्या भागामध्ये विकास झाला हे आपल्याला त्याच्यावरून समजू शकते.
बरोबर साहेब, पण मुंबईमध्ये जर आपण कोऑपरेटिव्ह विषय जर घेतला तर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त लोकांना गेल्या काही कालावधीमध्ये डीम कन्व्हेन्स लँड हा जो विषय आहे तो फार महत्त्वाचा झालेला आहे आणि त्या अनुषंगाने अनेकांच्या सोसायटीच्या स्वतःच्या मालकीच्या हक्काच्या जमिनी होत नाही आहेत.
हो हो
म्हणजे बिल्डर जे सदनिका विकतो, सोसायटी फॉर्मेशन होतात, पण तिथली जी जमीन मूळ मालकी असते ती मिळत नाही.
हो हो
यासाठी अनेक जण खटाटोप करतात, पण ती मिळण्याची प्रक्रिया सुलभ नाही आहे, त्याच्यामुळे अनेकांना त्रास होतो. त्या दृष्टिकोनातून काय केलं जातं?
बऱ्याच लोकांना असं वाटतं की सहकार चळवळ ही ग्रामीण भागामधल्याच लोकांचे उपयोग आहे.
आपल्याला मी सांगू शक आज इच्छितो आज की आत्ता सांगितलं की प्राथमिक संस्था किंवा विविध कार्यकारी सोसायटी एकवीस हजार आहेत आणि गृहनिर्माण संस्था जर बघितल्या आपल्या राज्यातल्या तर एक लाख सव्वीस हजार आहेत. लोकांना याची कल्पना नाही की सहकार क्षेत्र आणि या शहरी भागाचा काय संबंध आहे. गृहनिर्माण संस्था ह्या सहकाराच्या माध्यमातूनच त्याचं वर्किंग केलं जातं आणि काम केलं जातं. त्याच्यामुळं काही अडचणी आहेत का? तर आहेत. आपल्या ज्या मुंबईमधल्या ज्या काही गृहनिर्माण संस्था आहेत फक्त मोठ्या शहरामध्येच असतात, पुण्यामध्ये, नाशिक आणि मुंबईमध्ये अधिक जास्त आहेत. आतापर्यंत फक्त पंचवीस लाख संस्थांनी आमच्याकडे डिकन्व्हिनियन्ससाठी अर्ज केले आहेत, अजून एक लाख लोकांनी केलेल्या नाही. आणि मग बँकेच्या माध्यमातून बघितलं तर देशामध्ये जेवढ्या काय अर्बन बँका आहेत त्याच्यापैकी अठ्ठावीस टक्के म्हणजे चारशे सत्तरच्या आसपास हे महाराष्ट्रामध्ये आहेत. त्याच्यामुळं या ज्या काही इमारती उभारल्या जातात, या सोसायटी गृहनिर्माण सोसायटी उभारल्या जातात, या बँकेच्या माध्यमातून त्यांना वेळेवर कर्ज पुरवठा केला जातो आहे. दुसरा प्रश्न की त्या ठिकाणच्या सभासदाला काही अडचणी येतात, त्या संदर्भामध्ये आपण एक नवीन एक नियमावली करतोय. तर त्याच्यामुळं चार टप्प्यात तिथं चार अधिकारी काम करतात, चार टप्प्यामध्ये काम होतं. एक सहकारी विभाग म्हणून काम करत आहे, डी डी आर म्हणून त्या ठिकाणी त्या भागातला काम करत आहे, मुद्रांक जिल्हाधिकारी म्हणून त्या ठिकाणी काम करत आहे, त्या ठिकाणी महसूल मंडळाचे अधिकारी काम करतात. या चार लोकांच्या माध्यमातून हे काम केलं जातं आहे. लोकांना असं वाटतं की सहकारामुळे हे कामाला विलंब होत आहे. आमच्याकडे फक्त नोंदणी केली जाते, त्याच्यानंतर मुद्रांक विभाग तो बघतोय, त्याच्यानंतर जिल्हा मुद्रांक विभागाचा अधिकारी त्याचा प्लॉट आणि त्याचा स्क्वेअर फीट जागा त्याच्याप्रमाणे टॅक्स भरलाय का तो बघतात, आणि मग त्याच्यानंतरचा दुसरा जो भाग आहे ते बरोबर व्हॅल्युएशन झाले का, आणि मग मंडळाधिकारी किंवा भूलेखा अधिकारी ते बरोबर काम झालेलं आहे का, त्याच्या जागेप्रमाणे पैसे भरलेले आहेत का, एफ एस आयचा मोजणी झालेली आहे का, झालेली असेल तर त्याचा पैसे भरलेत का, आणि मग संस्था हे भरत नाही तर त्याच्यामुळे तिथल्या सभासदाला तशा प्रकारच्या सूचना देतात आणि त्याच्यामुळे लोकांना याच्यामध्ये काही त्रास होऊ शकतं, अडचणी येतात. त्याच्यामुळे आम्ही नवीन एक कायदा करतोय, ऑनलाईन पद्धतीनं याच्यामध्ये आपण काम करायचा प्रयत्न करतोय. मुख्यमंत्री साहेबांनी एक नवीन धोरण आणलं, शंभर दिवसामधलं काम आमचा पहिला टप्पा बऱ्याच झालेला आहे. या सोसायटीच्या संख्या खूप आहेत, एका एका जॉईंट रजिस्ट्रारकडे पाच पाच हजार संस्था आहेत.
आणि मग ते करायसाठी काही लोकांना काम करत असताना ठाण्याच्या माणसाला इकडे नवी मुंबईकडे जावं लागतंय. मग त्याच्यामध्ये आम्ही अशी सुधारणा करतोय की जवळ कुठं पडतंय ती संस्था त्या विभागाकडे दिली जाईल आणि गतिमान करण्यासाठी ऑनलाईन करतो आपण. <clears throat> ऑनलाईनमुळे तुम्हाला घरी बसून देखील बघता येत आहे.
डीम कन्व्हिन्सचं सांगताय साहेब तुम्ही, पण त्याच्यामध्ये करप्शन फ्री होण्यासाठी किंवा त्या दृष्टिकोनातनं काय प्रयत्न असतील?
हा, डीम कर्मीच त्याच्यासाठी आपण ही नियमावली तयार केलेली आहे. त्यांचा अधिकार पूर्ण सोसायटीलाच असतंय. करत असताना सोसायटी जर स्वतः करत असेल तर आम्ही त्यांनाही देतो. मग त्यांना कोण बिल्डर नेमायचा आहे ते त्यांनी ठरवायचा. मग त्या लोकांनी त्या त्या लोकांना वेळ नसतंय, त्यांच्याकडे फंड नसतात, त्याच्यामुळं एखादा बिल्डर आपण नेमतो. पण नेमत असताना त्यांनी आतापर्यंत काही कामं केलेत का, वेळेवर काम केलंय का, आणि त्यांनी आपल्या जागा प्रॉपर्टी आपल्याला करून दिल्यात का, ह्या सगळ्या गोष्टी त्यांचं आणि संस्थेच्या सभासदाचं बघण्याचं काम आहे. आणि मग त्यांना अधिकार दिल्यानंतर तोच काम करायसाठी कालावधी अधिक जात आहे, त्यांच्या नावावर डॉक्युमेंट्स होत नाहीत, विसरून जाते आणि मग खूप कालावधी झाल्यानंतर त्याच्यामध्ये राजकारण घुसत आहे आणि मग त्याच्यामध्ये वाद निर्माण होत असतात. त्याच्यासाठी सुटसुटीत नियमावली करून आम्ही याच्यामध्ये निश्चितपणे गती देण्याचं काम करणार आहोत.
साहेब, डीम कन्व्हिन्स प्रमाणेच सगळ्यात जास्त मुंबईमधल्या शहरी भागाशी कनेक्टेड असणारा एक विषय आहे तो सोसायटींच्या वर प्रशासक नेमणं, जो तुमच्या खात्याच्या वतीने नेमला जातो त्याची संख्या फार कमी असते एकेका अधिकाऱ्याकडे, म्हणजे तुमचा जो सहस निबंधक आहे तिथला किंवा त्याच्या संबंधित आहेत त्याच्याकडे इतकं मोठ्या प्रमाणात लोड होतो की अनेक सोसायटींचे प्रशासक हा कामकाजही पाहत नाही आणि तिथल्या लोकांना प्रचंड त्रास होतो, म्हणजे तिथे निवडणुकाही होत नाहीत.
हा
अशा परिस्थितीमध्ये जे सोसायटींसाठी काही रिलीफ देणारा काही निर्णय होतोय का?
हो, तर आपण ज्यावेळेस अशा प्रकारची कारवाई करतो प्रशासकाची, मागल्या कालखंडामध्ये काही झालं असेल नाही म्हणत नाही, त्याच्यामध्ये आता खूप सुधारणा केल्या आहेत. तर आपण नेमत असताना त्या सोसायटीचा वाद झाला, इलेक्शन वेळेवर केलं जात नाही, बरखास्त करतो आणि मग त्या क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केले किंवा जेडीसी पास झालेले आहेत अशा लोकांना आपण नेमत असतो. प्रशासक हा गेल्यानंतर दैनंदिन काम गती यावी, सुटसुटीतपणा व्हावा, प्रशासकाने काही उलाढाल मोठी करायची नाही, विक्री करायची नाही, हे सगळे अधिकार त्यांना दिलेले नाही. समजा तशा प्रकारचं जर काही काम होत असेल तर त्यांच्यावर मग एटी एट एटी थ्रीच्या माध्यमातून कारवाया केल्या जातात आणि तसं जर समाधान नाही होत झालं तर मग त्याच्यावर त्याला काढून दुसरी व्यवस्था देखील केली जाते. त्याच्यावर नेमणारे माणसं हे या क्षेत्रामध्ये काम केलेले असतात, अनुभवी लोक आहेत, त्याच्यासाठी आता पॅनल बोर्ड तयार केलेला आहे आणि ते माणसं आपण तिथं नेमत असतो. याच्यामध्ये होण्याचं काय कारण आहे, त्याचं ऑडिट वेळेवर होत नाही, त्याच्या जीबी वेळेवर घेतल्या जात नाहीत, जीबीला लोकांना बोलवलं जात नाहीत, विकासाचा अड्डा न होता तिथं राजकारणाचा अड्डा होत आहे. याच्यासाठी सहकार खात्याचं पूर्ण त्याच्यावर लक्ष आहे. वेळेवर घेतल्या पाहिजेत, ऑडिट झालं पाहिजेत, लेखापरीक्षण झालं पाहिजेत. <clears throat> समजा जर त्यांनी लेखापरीक्षण नाही केलं तर आमच्या निदर्शनास आल्यावर आम्ही दुसरी टीम पाठवून त्याच्यावरचं ताबडतोबीनं लेखापरीक्षण करून घेतो आणि त्या प्रकारचं सुटसुटीतपणा करून त्या संस्थेला आम्ही ताब्यात देतो.
या संपूर्ण कार्यपद्धतीमध्ये अधिक पारदर्शकता आणण्याच्या दृष्टिकोनातून काय होईल?
अधिक पारदर्शक आणण्यासाठी ऑनलाईन करावं लागेल. समाजाने देखील जागृत राहायला पाहिजे. सभासद आहोत आपण, सभासदानं देखील या सोसायटीचा बायलॉज काय, त्याचे रूल काय, त्याचे नियम काय, त्यांनी देखील अभ्यास करायला पाहिजे. अनेक लोक काही बघत नाहीत, कुण्या तर व्यक्तीकडे विश्वास ठेवून कुठेतरी सभासद सत्कारतात, मग अशा प्रकारचे घोटाळे होत असतात. त्याच्यासाठी आम्ही नवीन कायदा आणणार आहोत, एक समिती निर्माण करणार आहोत. या क्षेत्रामध्ये जो काही माणूस काम करणारा, अनुभवी माणूस काम केलाय, त्याचं बॅकग्राऊंड आणि त्याचं ज्ञान आणि अनुभव असे माणसाला समितीचा अध्यक्ष करून याच्यात अजून काही सूचना मागून सुटसुटीतपणा करायचं काम आम्हाला करायचे.
साहेब, सोसायटींच्या प्रश्नानंतर मुंबई किंवा शहरी भाग, निमशहरी भागामध्ये सगळ्यात मोठी, सगळ्यात जास्त गेल्या काही कालावधीमध्ये अर्बन बँका आणि त्यातला भ्रष्टाचार हा विषय फार चर्चेचा झालेला आहे.
बरोबर.
सर्वसामान्य गोरगरीब अकाउंट जे नॅशनल बँकेमध्ये पैसे ठेवत नाहीत ते कोऑपरेटिव्ह शहरी अर्बन बँकांमध्ये ठेवतात आणि तिथे मग अवसायनात येतात, तिथे लिक्विडेशनमध्ये येतात, प्रशासक बसतो, स्वतःच्या हक्काचे पैसे काढता येत नाहीत. म्हणजे मोठमोठ्या शहरांमध्ये, मुंबईसारख्या पुण्यामध्ये किंवा मोठमोठे जे मुंबईचे शहर आहेत अशा ठिकाणी पाहतो आम्ही की अनेक गोरगरिबांचे पैसे अडकून पडले, प्रशासक बसला, दिवस वर्ष वर्ष जातात पण पैसे मिळत नाहीत.
अगोदर या क्षेत्रामध्ये कव्हरेज जे होतं डिपॉझिटवर तर ते एक लाखापर्यंत कव्हरेज होतं आणि त्याच्यानंतर मग पुन्हा शासनाने सुधारणा केली आणि वीस दोन हजार वीसला पाच लाखापर्यंत कव्हरेज केलं. मी आता सांगितलं की लोकांनी थोड्याशा आमिषापोटी कुठेतरी व्याज जास्त मिळत आहे म्हणून अशा ठिकाणी काही डिपॉझिट ठेवतात. काही संस्था अगोदरच्या काळामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतात, चुकीचं बोर्ड आलं, चुकीचं वाटप झालं, त्याचं डॉक्युमेंटेशन व्यवस्थित नाही घेतलं, त्याचं व्हॅल्युएशन कमी असताना अधिक पैसे दिले जातात, ज्या कामासाठी पैसे दिले त्या कामासाठी वापरले जात नाही, डायव्हर्शन मनी होत आहे. ज्या माणसाला उद्योगासाठी कर्ज दिलं जाते त्याचा प्रॉपर जर उपयोग तिथं झाला ठीक आहे, एका दिवस उद्योगामध्ये अडचण येऊ शकते, नुकसान होऊ शकते, परंतु नुकसान झालं म्हणून घाबरून जायचं काही कारण नाही. असे अनेक प्रसंग आपल्याकडे घडलेले आहेत. त्याच्यामुळे दोन तीन त्यांच्या टप्पे आहेत आपल्याकडे. लेखापरीक्षण करतो आणि त्याच्यामधून काही उणीव असत्याल तर त्या सुधारासाठी आपण प्रयत्न करतो. मग त्याच्यावर आपण प्रशासक नेमतो आणि मग तिचे सभासद किती आहेत बघतो आपण, त्यांच्या प्रॉपर्ट्या किती आहेत बघतो. पण आता एक लाखापर्यंतचं होतं, त्याच्यामुळं आता पाच लाखापर्यंत केल्यामुळं इन्शुरन्स त्या लोकाला त्याच्यामधून आतापर्यंत अनेक लोकांना करोडो रुपयाची भरपाई या शासनाच्या माध्यमातून सहकार्यामधून दिलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर जे काही आपण कर्ज वितरण केलं जात आहे, त्यांच्या प्रॉपर्टी असतात त्याच्यावर त्यांची जप्ती केली जाते. त्याला थोडा कालावधी जास्त लागतोय, कारण महसूलचा काही संबंध येत आहे, पूर्ण कारवाई करतात, ईडीकडे जावं लागतंय, एम एम I T पीकडे जावं लागतात. आणि याच्यावरच होत नसलं तर जे संचालक बोर्ड आहे त्यांच्या वैयक्तिक प्रॉपर्ट्या देखील जप्त करून त्या ठिकाणी लिलाव करून अशा लोकांना त्यांचे जे कर्ज डिपॉझिट दिलेले आहेत ते देण्यासाठी आपण असा कायदा केलेला आहे आणि त्या माध्यमातून आपण देत असतो.
कॉपरेटिव्ह डिपार्टमेंटकडे सगळ्यात पुढचे मोठे चॅलेंजेस कुठले आहेत असं तुम्हाला वाटतं आत्ता?
चॅलेंज म्हणजे कुठल्याही डिपार्टमेंटला आपण माणसं घेत असताना त्याच्या बुद्ध्यांक अगोदर बघितलं पाहिजे, त्याचं नॉलेज बघितलं पाहिजे. मग संस्था असोत, साखर कारखाना असोत, बँकेत असो, अगोदर त्या विषयाचं त्याला नॉलेज आहे का, तो केवळ जवळचा आहे किंवा तो सोयरा आहे म्हणून त्याला जर नेमलो तर त्या विभागाला, त्या खुर्चीला न्याय देऊ शकत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला तो कुणीही का माणूस असणार, कुठला का असणार, आपण तिथं जर असं म्हणत बसलो की आपल्याच भागातला आहे, आपल्याच भागाला नोकऱ्या दिल्या पाहिजेत, समजा त्या कॅटेगरीचा त्या लेवलचा माणूस नसला आणि बाहेरचा असला तर आपल्याला द्यावं लागेल. कारण एम डी असेल तो जर चांगला घेतला, त्याच्या पगाराकडे आपण न बघता त्याला चांगला पगार दिला, त्यांनी एक चांगला निर्णय दिला तर आपले सगळे प्रश्न सुटू शकतात. एक पहिली निर्णय तिथं आहे. आपण स्टाफ घेत असताना जे आपण बी कॉम कॉमर्स, आता आमच्याकडे लोक, आम्ही ग्रामीण भागामध्ये राहतो, तर अनेक लोक काय त्याचं qualification M A P H D झालेला आहे, तो नोकरी मागते, मला बँकेमध्ये नोकरी द्या. त्या त्या विद्यार्थ्याचं नॉलेज प्राध्यापक शिक्षक होऊ शकतोय. याला या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर तरुणांनी आपल्याला अगोदर ठरवावं लागेल की आपल्याला कुणीकडे जायचे आणि काय गाठायचं, आपला गोल काय. आपल्याला या क्षेत्रामध्ये यायचं आहे, बँकिंग क्षेत्रामध्ये यायचं आहे, कारखानदारीमध्ये यायचं आहे, तर आपल्याला B Com, M Com, M S C I T आणि टॅली घ्यावं लागेल. कारण शिक्षण प्राध्यापक शिकवत असताना त्याला किर्द काय, त्याचं ताळेबंद काय, कॅश फ्लो काय, याचं ज्ञान त्या क्लासमध्ये मिळालं जातं. आर्टमधले जे लोक आहेत त्यांना याचा काही संबंध नाही. त्या क्षेत्रामध्ये त्यांनी अधिक जरी मार्क घेतले, एखादा माणूस सक्सेस होईल नाही असं नाही, पण त्या विषयाचं ज्ञान घेऊन जर तो इकडं आला तर अधिक तो न्याय देऊ शकताय. हे आम्हाला कौशल्य विकास आधारित अशा प्रकारचं शिक्षण देऊन मला पालकाला राज्यातल्या विनंती करायच्या, नागरिकाला विनंती करायची आहे की आपल्या पाल्याला कशात इंटरेस्ट आहे अगोदर बघा, त्याचं नॉलेज काय आहे आणि त्याच्या आवडीप्रमाणे त्याच्या पाठीमागं उभा राहा. केवळ डॉक्टर किंवा इंजिनियरच माणूस नाव कमवू शकतंय, पैसे कमवू शकते असं नाही. अनेक क्षेत्र आपल्या असे आहेत. कोणतं क्षेत्र खराब आहे? खेळामध्ये सचिन तेंडुलकर सारखा असेल, धोनीसारखा असेल, त्यांनी मन लावून केलं, गोल त्यानं फिक्स केला, त्याचंही नाव जगामध्ये आहे, त्याचाही आदर केला जातोय, तिथेही त्याला पैसे भेटले जातात. संगीतामध्ये देखील तुम्ही चांगल्या प्रकारचं गाईड घेतलात, चांगल्या प्रकारचा गुरु घेतलात, तुम्हाला चांगलं शिक्षण भेटलं. अनेक लोक महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये गाण्यामध्ये देखील खूप प्रसिद्ध झालेले आहेत. किंवा पेंटिंगमध्ये, आर्टिस्टमध्ये जर बघितलं, माझ्या भागामध्ये एका मुलीनं माझा मोबाईलमध्ये फोटो काढला पाटील जाधव साहेब, आणि दोन तीन महिन्याला माझा फोटो आणून दाखवला, हँड पेंटिंग. तिला म्हणलं बेटा तुला कशात इंटरेस्ट आहे? तर मला पेंटिंगमध्ये इंटरेस्ट आहे. तिच्या वडिलाला मी बोलून घेतलं, हिचा इंटरेस्ट या याच्यामध्येच आहे आणि आपल्याला मुंबईला जाणं होत नाही, पण पुण्यापर्यंत जायची व्यवस्था मी करतो. आणि त्या मुलीला मी पुण्यात ठेवल्यानंतर ती एवढी डेव्हलप झाली आणि आज तिनं जर एखादी चित्र काढलं तर पन्नास हजार एक लाख रुपये त्या फोटोचे पैसे तिला मिळतात. म्हणून अगोदर आपण ठरवायला पाहिजे की आपल्याला कुठं जायचंय. आपला बेसच ठरला गेलाय, आपल्याला जायची मुंबईला आणि आपण जर नागपूरला जर निघालो मुंबई सापडणार नाही. इथं आम्हाला अगोदर आम्हाला अशा प्रकारचं शिक्षण घ्यावं.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे की कॉपरेटिव्ह जे कारखाने आहेत ते बंद होताना दिसतात, अनेक लिक्विडेशनमध्ये येतात, पण प्रायव्हेट कारखाने मात्र जोमाने चालतात आणि ते सगळे बहुतेक राजकीय नेत्यांचेच आहेत. हे कशामुळं? म्हणजे लोकांना सगळ्या असं वाटतं की अरे शासनाचं सहकाराचं बुडवायचे कारखाने, नंतर कर्ज काढलेले बुडवायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर प्रायव्हेट खाजगीकरण कारखाने मात्र व्यवस्थित चालतात. मग त्याच्यामधून मोलेसेशन असेल, अजून इतर उपपदार्थ जे असतात त्या निघतायत, ते सगळे चालतात व्यवस्थित, पण सहकारी कारखाने का चालत नाहीत? आणि तो अजेंडा मग नेमका तुमचा राज्य बुडवण्याचा आहे की अन्य कशाचा आहे?
खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. आत्ताच मी सांगितले की सहकार चळवळीची ओळख आपल्या सहकार चळवळीतून झाली. पहिला महाराष्ट्रातला कारखाना विठ्ठलराव विखे पाटलांनी उभा केला. काय स्वप्न होतं त्यावेळेस त्यांचं? शंकरराव मोहिते पाटलांनी अकलूजला उभा केला, रत्नापानाने इचलकरंजीला उभा केला. त्यावेळेस पैसे आमच्याकडे लोकांकडे नव्हते, शेतकऱ्याकडे सभासदाचा सभासद फीस द्यायला.
कुठलाही व्यवसाय करायसाठी कुणाकडेच काही नसतात, पण सुरुवात करत असताना शून्यामधून निर्माण या लोकांनी केलेली आहे. विठ्ठलराव विखे पाटलांनी गावामध्ये आव्हान केलं, लोकांना बोलून घेतलं, आपल्याला कारखाना करायचा आहे, असा कारखाना करायचा आहे की ऊसापासून ऊस घातला की तिकडे साखरच तयार होईल. लोकांना त्यावेळेस अजब वाटायचं आणि त्या व्यक्तीवर त्यांनी विश्वास ठेवला, चांगलं संचालक मंडळ घेतलं. सहकार कारखानदारीमध्ये असो की कुण्या इन्स्टिट्यूटमध्ये काम करणारा माणूस आहे, त्याचं डिव्होशन दिलं पाहिजे. ही संस्था माझी वैयक्तिक आहे समजून वागलं पाहिजे. प्रत्येक एकटा एम डी करून नाही, जेवढे काही हेड the department आहेत त्यांची भावना हीच असली पाहिजे आणि त्यांना जे मानधन देणार त्याच्या योग्य मानधन त्याला दिलं पाहिजे, वेळेवर दिलं पाहिजे. त्यावेळेस विठ्ठलराव विखे पाटील सगळ्याला मिटिंगला येत असताना, अरे बघा येताना सगळेजण घरूनच भाकरी डबे घेऊन या. त्यावेळेस डबे टिफन बी नव्हते, आपण ते घरच्या धोतरामध्ये कशा तरी बांधून आणायचं, घरूनच भाकरी घेऊन या. आणि मग त्यावेळेस गोपाळ काला करून सगळ्याच्या भाकरी एकत्र करायचे आणि त्या ठिकाणी मिटिंग घ्यायची. म्हणजे बारकाई किती होती बघा. लोक शिकलेले नसतील, त्यांच्याकडे डिग्री नसेल, पण त्यांचं व्हिजन आणि डिव्होशन त्यांचं खूप होतं. एका एका पैशाला व्हॅल्यू द्यायचे. हे पैसे म्हणजे जनतेचे जरी पैसे असले आणि सरकारची जरी मदत असली तर माझे पैसे बारकाईनं करायचे. वस्तू घेत असताना चांगल्या कंपनीची वस्तू घ्यायची, दोघांमध्ये कॉम्पिटिशन लावायचं, निगोशिएशन करायचं आणि अशा प्रकारे त्यावेळेस कारखाने केले. त्याच्यासाठी वेळ दिला, त्याच्यामुळे ते कारखाने फायद्यात आले. नंतरच्या काळामध्ये काही नवीन तरुण पिढी आली, कुणाची तरी गाडी बघायची, कुणाचा तरी बगडा बघायचा, सहकार क्षेत्रामध्ये खूप काहीतरी मिळू शकतंय अशा प्रकारचे वेगळे स्वप्न बघितले आणि त्याच्यामुळं मग काहीतरी करायचं, एक्सपान्शनची गरज नसताना एक्सपान्शन करायचं, त्याच्यामुळं आउटपुट मिळत नाही. त्या भागात ऊस किती आहे बघायचा नाही, कॅपॅसिटीनं कारखाना चालत नसला तर लॉसमध्ये येत आहे. कर्मचारी भरत असताना स्टॉपिंग पॅटर्न काय अगोदर त्याची सरकारकडून मान्यता घ्यायला पाहिजे. आणि मग तिथं राजकारण करत असताना आपल्याला ह्या डायरेक्टरचा एक मुलगा, त्या डायरेक्टरचा एक मुलगा, त्याला सांभाळावं लागेल. त्यांनी सांगतं की मग तुमच्या संग राहून माझा काय फायदा आहे. हे जिथं घडलं जात आहे तिथं ती संस्था अडचणीत असते. जवळच्या माणसाला घ्यावं तर घ्यावं, त्याच्याला त्याचं नॉलेज आहे का बघावं लागेल. आणि त्याच्यात मग अशा प्रकारची नेमणुका जर आपण चांगल्या माणसाच्या केल्या.
बरं, हे राजकीय नेत्यांना लाडवलं तुम्हीच ना सगळ्यांनी, हे राजकीय लाड राजकीय नेत्यांनीच केले ना, तुम्हीच केले ना सगळ्यांना.
नंतरची पिढी आल्यानंतर थोडासा बदल झाला आहे. सहकारी क्षेत्रामध्ये आणि प्रायव्हेटमध्ये काय फरक आहे? सहकारी क्षेत्रामध्ये कायदा सांगताय जनरल बॉडी घ्या, तुम्हाला एक्सपान्शन करायचे आहेत जनरल बॉडीमध्ये अगोदर मंजुरी घ्यावं लागेल, पुन्हा तुम्हाला तुमच्या विभागातल्या अधिकाऱ्याकडे जावं लागेल, तिथून तुम्हाला प्रस्ताव कमिशनरकडे पाठवावा लागेल, पुन्हा मग तो प्रस्ताव इकडे आपटत आपटत यायला वेळ लागतोय. प्रायव्हेटमध्ये काय झालं त्याच्यानंतर की आपल्या घरचेच कारखाने आहेत, एखादी प्रस्ताव बदलायचे आहे, ऑडिट रिपोर्ट काही चुकला असला, दुरुस्त करायचा असला, लगेच आम्ही सी एला फोन करतोय, त्याच्यामध्ये थोडंसं आपण मायनसमध्ये दिसतोय, आकडेमोड करून द्या, लगेच ऑडिट रिपोर्ट दुसरा द्या आणि लगेच प्लस दिसतोय.
हम्म हम्म.
यांना तसं करायचं असलं तर तसं करताच येणार नाही, यांना पुन्हा गावाकडे जावं लागेल, पुन्हा सात दिवसाची मिटिंग कॉल करावं लागेल, पुन्हा लोक येणार, त्याच्यावर मतं मांडणार, तिथं जर एक दोन विरोधक असतील आणि त्यांचंही खरं बी असेल पण ते विरोधकासाठी विरोधक केले तर त्या ठिकाणी त्याचं नुकसान होत आहे. मग हे सगळी प्रक्रिया करायसाठी वेळ जात आहे आणि सरकार कोण पैसे यायला ह्या सिस्टीममध्ये थोडासा विलंब लागतोय, त्याच्यामुळं सहकार कारखानदार अडचणीत याचं ते एक कारण.
कारखानदार किंवा कारखान्याचे संचालक हे अमाप पैसेवाले झाले, पण ते गोरगरीब ऊसतोड मजदूर आहे त्याच्याविषयीचा प्रश्न कायम उपस्थित होतो. दरवेळेस आम्ही बघतो मराठवाड्यातल्या अनेक भागांमध्ये किंवा विशेषतः नगरपट्ट्यामध्ये, बीड पट्ट्यामध्ये त्या मजुरांचे हाल एवढे होतात, गर्भाशयाच्या पिशव्या फाटणं, महिलांवर ना खायला प्यायला मिळत नाही, जी मुलं जन्मतात त्यांचं पालनपोषण व्यवस्थित नाही, शिक्षण नाही, असे समस्या आहेत. या प्रश्नांकडे वारंवार राजकीय नेते फक्त तुम्ही सहकार मंत्री आहात किंवा आधीचे सहकार मंत्री फक्त आश्वासने देतात, याबाबतचा अंतिम काहीतरी तोडगा निघणार आहे का नाही, अंतिम सोल्युशन निघणार आहे का नाही?
हा शंभर टक्के याच्यामध्ये तोडगा निघणार आहे. कारखाने पंचवीस पंचवीस कोटी रुपये वाहतुकीसाठी तोडसाठी द्यावं लागते, ॲडव्हान्स दिल्याशिवाय ती यंत्रणा येत नाही. पूर्वी लोक यायचे, जेवढे लोक आहेत दहाची गँग आहे म्हणून सांगायचे, कारखानदार मग आपल्याला दहा प्रमाणे माणसं बारा प्रमाणे भेटले, किती कोयते लागतात त्याचं गणित करायचे आणि मग त्यांना पाच कोटी पाच पाच लाख दहा लाख असे प्रत्येक माणसाला त्या पैसे द्यायचे. त्याच्यामध्ये चेअरमन मग तो जो मुकदम आहे मेन, त्याच्या अंडर ही टोळी असते आणि त्या मुकदमाच्या अंडर ह्या टोळीला ते पैसे देतात. ज्यावेळेस पैसे दिले जातात त्यावेळेस लोक म्हणतात की आमच्याकडे दहा लोकांची गँग आहे, बारा लोकांची गँग आहे, तेवढे पैसे कारखान्याकडून घेऊन जातात. आणि नंतरच्या काळामध्ये दहा लोक किंवा बारा लोक आहेत म्हणायचं आणि ऐन वेळेस पाचच लोक आणायचे. मग हे बॅलन्स शीट सगळं बिघडतंय. सगळ्यांनी दोन माणसं, तीन माणसं, चार माणसं कमी आणले. माझ्या कॅप कारखान्याची कॅपॅसिटी पाच हजार आहे, मी तेवढी यंत्रणा दिली, ट्रॅक्टर बघितले, सगळंच भरले, पण ज्यावेळेस साईडवर यंत्रणा येते त्यावेळेस यंत्रणा कमी येते. पैसे तर आपले गेलेत, पैसे जाऊन यंत्रणा आहे, ऊस शेतामध्ये आहे, चांगल्या क्वालिटीचा ऊस आहे, त्याच्यामुळं ऊस पुरवठा कमी होत आहे, त्याच्यामुळं कारखान्याचं खूप मोठं नुकसान होत आहे. एवढ्या कॅपॅसिटीनं कारखाना चालायला पाहिजे तो चालत नाही, त्याच्यामुळं पैसे जाऊन कारखाना पुन्हा परत लॉसमध्ये येत आहे. याच्यासाठी आम्ही आता नवीन एक कायदा आणतोय की ज्याच्यामुळं मुकदमाचंही नुकसान होणे. मग कारखानदार काय करतात? मुकदमाला टार्गेट करतात, त्याला उचलून घेऊन बांधून टाकतात, त्याच्यावर केसेस केल्या जातात, अनेक मग मारामाऱ्या भांडणं होतात, त्याचे ट्रक वाहन जप्त करतात, जप्त करून देखील वाहन आपल्याला वापरता येत नाही. अनेक वाहनं कारखान्यामध्ये भंगार झाले आणि मग भंगार झाल्यानंतर भंगारमध्ये विकतात. त्याच्यासाठी आता आम्ही असे तीन लोकांना प्रायोरिटी ठरल्यात. एक तर कारखान्याचं नुकसान होणे, मुकदमाचंही नुकसान होणे आणि लेबरचंही नुकसान होणे, अशा प्रकारचा एक नवीन कायदा या तिघालाही आपल्याला कसं सेव्ह करता येईल तो कायदा आपला लवकरच येणार आहे. त्याच्यामुळं याच्यामध्ये चांगले दिवस येणार.
धन्यवाद साहेब. सहकार मंत्र्यांनी ग्रामीणसह मुळात शहरी भागामध्ये जे काही आता गरजेचा विषय झालेला डीम कन्व्हेन्स तुम्ही म्हटलंय ऑनलाईन करायच्या संदर्भामध्ये, ते लवकरात करावं आणि जो शहरी वर्ग मतदार आहे किंवा शहरी लोक आहेत त्यांना एक दिलासा मिळावा इतकी अपेक्षा आहे.
करायचं.
तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
Thank you. नमस्कार. जय महाराष्ट्र, जय सहकार.